नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज 6 जुलै, पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पुढील 24 तासामध्ये धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर उत्तर, जालना उत्तर आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यातील विदर्भाकडील लागून असलेल्या भागाला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच बाकी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता राहील. तसेच उद्या 6 तारखेला या पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा. उद्या या पावसामध्ये डबल वाढ होण्याची शक्यता आहे. व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करत चला. धन्यवाद.